नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देव्हाऱ्याचे 27 नियम. नंबर 1, देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. नंबर 2, देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. नंबर 3, देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. नंबर 4, प्राचीन मूर्ती भग्न अवस्थेत म्हणजेच फुटलेल्या मूर्ती देवघरात ठेवू नये. नंबर 5, देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा फोटो असाव्यात. नंबर 6, देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते. नंबर 7, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश आणि ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. नंबर 8, देवघरात पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी जरूर बसवावी. नंबर 9, देवघरात कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो किंवा मूर्ती, लंगडा बाळकृष्ण अवश्य ठेवावा. नंबर 10, नंदी व शंकराची पिंड काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. नंबर 11, देव्हाऱ्यातील सर्व मूर्तींची तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजेच पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड पूर्वेस होईल. नंबर 12, शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे करून ठेवावे. नंबर 13, शंकराच्या पिंडीचे म्हणजेच शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. नंबर 14, देवघराला तोरण असावे तसेच उंबरठाही असावा. नंबर 15, देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. नंबर 16, तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य मानले गेले आहे. नंबर 17, अन्य देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्या. देवघरात चमड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. नंबर 18, देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असू नये, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळही नसावीत. नंबर 19, देवघरात महादेव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजेला ठेवू नयेत. नंबर 20, देवघरात शनीची पूजा करू नये. नंबर 21, देवघरात घरात मारुतीचा फोटो चालेल, पण देवघरात मारुतीचा फोटो ठेवू नये. नंबर 22, देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये. नंबर 23, गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. नंबर 24, देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. नंबर 25, एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नये. एकाच देवतेची मूर्ती व फोटो चालतो. नंबर 26, काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकून उभ्यानेच पूजा केलेली चालते. नंबर 27, देवघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, अगरबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. धन्यवाद.